दोन मुली त्याच्या वंशाला, मुलीचे लग्न झाले ते बोला रामा. मुली का गेल्या सासरवाडीला, मुली का गेल्या सासरवाडीला, पाटलाची पत्नी गेली स्वर्गाला. खरगोन जिल्ह्याच्या बाजूला शिंदखेडे गाव, शिंदखेडे गावाचे शंकरराव पाटील, त्यांना भरपूर इस्टेट, कोणत्या गोष्टीची कमी नाही.
हा. नाही.
दोन मुली होत्या, त्या मुलींचे लग्न झाले, मुली आपापल्या सासरवाडीला गेल्या.
हा. झालं. गेल्या.
इकडे देवाचा असाच काही कोप झाला, पाटलाची पत्नी स्वर्गवास झाली.
हा. झाली.
संपूर्ण गावातील लोक जमा झाले. पाटील किती वाईट झालं हो, मुली होत्या सासरवाडीला गेल्या, पत्नी तुमची स्वर्गवास झाली, एवढी मोठी इस्टेट याला वारस नाही, म्हणून तुम्ही दुसरं लग्न करा.
हो. हा. गेल्या. झाली. हा. नाही. हो.
मग
काय झालं?
गावाच्या सांगितल्यावर पाटलाने काय केलं व दुसरं लग्न केलं ते बोला रे, बायका बनवून आणली घराला रे हो, अरे का दिवस झाले लग्नाला रे हो, बाईला परमेश्वर पावला पावला.
काय केलं?
नऊ महिने नऊ दिवस आले गणतीला, नऊ महिने नऊ दिवस आले गणतीला, मुलगा झाला बघा बाईला. रमेश नाव ठेविले त्याला, मुलगा तो पाच वर्षाचा झाला. मुलगा जातो बघा शाळेला, बाई काय बोले पाटलाला रामा. कारण दुसरं लग्न केलं, बाईला परमेश्वर पावला, बाईला गर्भ राहिला, नऊ महिने नऊ दिवस परिपूर्ण झाले आणि बाईला मुलगा झाला.
हा. पावला, राहिला, झाले, झाला.
आवडीने नाव त्याचं रमेश ठेवलं.
रमेश ठेवलं.
मुलगा हा पाच वर्षाचा झाला, शाळेत याय जायला लागला.
झाला, लागला.
इतक्यात बाई पाटलाला काय म्हणते,
अरे भाऊ तू नको पडून रातपर्यंत.
आपल्याला कोणत्या गोष्टीची कमी नाही, पैसा आहे, सोनं चांदी आहे, जमीन आहे, मुलगा आहे, पण माझी मन इच्छा झाली की आपण काशी यात्रेला जाणार आणि काशी विश्वनाथाचं दर्शन घेणार.
हा. धन दौलत आहे. हा. हो. जाणार, घेणार.
तितक्यात पाटील म्हणाले, अगं आपण काशी यात्रेला गेलो असतो, पण मुलाची परीक्षा जवळ आली, मुलगा आपल्या सोबत येणार नाही, म्हणून आपल्याला काशी यात्रेला जाता येत नाही.
हा. हो. बराबर. येत नाही.
तितक्यात बाई पाटलाला काय म्हणते, काय म्हणते कारभारी तुम्ही किती वेडे आहात, तुम्ही एक काम करा, कारण आपल्या दोघं मुली आहेत ना, दोघं मुलींना घेऊन या, मुलींच्या ताब्यात मुलगा देणार आणि आपण काशी यात्रेला जाणार.
काय म्हणते? काय? हो. घेऊन या. जाणार.
पाटील म्हणाले गोष्ट खरी आहे.
हो.
पत्नीचा शब्द ऐकला, तात्काळ ह्याच्या घरी गेले, राम राम श्याम श्याम केला, दोन शब्द सांगितले, दोघं मुली सोबत घेतल्या आणि पाटील घरी आले.
ऐकला, गेले, केला, सांगितले, घेतल्या, घरी आले.
त्या मुलींना प्रश्न केला की मुलींनो, इमला आणि कमला हा लहानसा भाऊ तुमच्या जवळ आम्ही ठेवून जात आहे, आम्ही काशी यात्रेला जातो, आम्ही आठ दहा दिवसात येणार, तर मुलाला काही त्रास द्यायचा नाही, याला काही रडवायचं नाही.
हा, हो, जात आहे, हो, येणार नाही, नाही,
तितक्यात त्या मुली म्हणतात, आई बाबा तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही भावाचा सांभाळ चांगल्या पद्धतीने करू, पण तुम्ही आनंदाने जा.
करू नका, करणार, जा.
मग नवरा बायकोने काय केलं? काय केलं?
काय केलं?
नवरा बायको लागले समार्गाला, आई कमीराबाई, मुलगा गेला होता शाळेला, आई कमीराबाई, बारा वाजेचा टाइम झाला, आई कमीराबाई, सुट्टी झाली रमेश बाळाला, आई कमीराबाई, मुलगा तो घरी चालून आला, आई कमीराबाई, जेवण मागतो बघा बहिणीला, आई कमीराबाई, जेवण केले तशा टायमाला, आई कमीराबाई, थोडा टाइम होता शाळेला, आई कमीराबाई, मुलगा तो पलंगावर झोपला, आई कमीराबाई, बहिणीने विचार केला, आई कमीराबाई, मारून टाकू रमेश भावाला, आई कमीराबाई, शब्द मुलाने ऐकला, आई कमीराबाई, मुलगा दचकूनच उठला, आई कमीराबाई, पाटी दप्तर घेतले हाताला, आई कमीराबाई, मुलगा शाळेत निघून गेला, आई कमीराबाई, कारण आई बाप गेले काशी यात्रेला.
हा यात्रेला.
बारा वाजाचा टाइम झाला, मुळाची सुट्टी झाली जेवणाची, आणि मुलगा घरी आला.
झाला. झाली. घरी आला.
दोघा बहिणींना म्हणतो, ताई मला जेवण द्या.
ताई जेवण द्या.
जेवण केलं.
केलं.
थोडा वेळ शाळेला टाइम होता, तो लहानसा मुलगा पलंगावर झोपला.
हो. झोपला.
झोपता त्याला झोप लागली.
लागली.
तितक्यात दोघं बहिणींनी विचार केला, अगं ताई, हा तर आपला सावत्र भाऊ आहे, हा लहानसा शहाणा होणार, संपूर्ण इस्टेट याच्या नावी होणार, दोघं बहिणींना काही मिळणार नाही.
काय? हो. होणार, याच्या नावे होऊन जाणार. नाही.
मग जी संधी आहे ती ही संधी पुन्हा पुन्हा येणार रात्री बाराच्या टायमाला आपण रमेश भावाचा
आताच आहे. नाही. खून करणार
खून केला, हा एकदा का मेला
तर आपलं इस्टेट पूर्ण होऊन जाणार.
सर्व इस्टेट आपल्या नावी होणार.
हो.
मुलाने शब्द ऐकला, दचकून उठला, पाटी दप्तर हातात घेतलं, पुन्हा शाळेत गेला.
ऐकला, उठला, घेतलं, गेला.
मग पुढे काय झालं?
काय झालं?
पाच वाजेचा टाइम झाला, सुट्टी झाली सर्व मुलाला, सारे मुलं गेले घराला, रमेश बाळ म्हणावे त्याला, शाळेमध्ये रडत हो बसला. गुरुजीने पाहिले त्याला, गुरुजी त्याच्या जवळ गेला, सारे का मुलं गेले घराला, सारे का मुलं गेले घराला, रमेश तू घरी का नाही गेला? पाच वाजाचा टाइम झाला, सारे मुलं आपापल्या घरी गेले.
झाला. गेले.
रमेश बाळ घरी यायला निघाला.
निघाला.
त्या बहिणीच्या शब्दाची त्याला आठवण आली.
आठवण आली.
देवा परमेश्वरा, मी जरी घरी गेलो तर माझ्या बहिणी मला वाचू देणार नाही, आज माझा खून झाल्याशिवाय राहणार.
वाचू देणार नाही, राहणार नाही.
तो लहानसा मुलगा शाळेच्या पायरीवर रडत बसला.
रडत बसला.
अचानक गुरुजींचं लक्ष गेलं, मागे फिरून पाहतात एकटा रमेश बाळ रडत होता.
गेलं. आता हो.
गुरुजींना विचार फायदा झाला.
झाला.
गुरुजी विचार करायला लागले की याचे आईबाप काशी यात्रेला गेलेले आहेत, आई बापाची याला आठवण आली असेल म्हणून हा रडत आहे, पण समज देणं आपलं कर्तव्य आहे.
हा. हो. हा. बराबर.
गुरुजी त्याच्याजवळ गेले आणि म्हणाले, रमेश, सारे मुलं आपापल्या घरी गेले आणि तू एकटा ह्या शाळेच्या पायरीवर रडत आहे, तू का घरी जात नाही?
हो. हा.
समजलं आम्हाला, आई बाप तुझे काशी यात्रेला गेले, आई बापाची तुला आठवण आली असेल म्हणून तुला रडायला आला असेल.
हो. हा.
रमेश, तू रडू नको, अरे आठ दहा दिवसात तुझे आई बाप घरी येतील, तू घरी जा.
तितक्यात मुलगा गुरुजींना काय म्हणतो?
काय म्हणतो?
गुरुजी, मी आईसाठी रडत नाही किंवा बापासाठी रडत नाही.
ना रडत नाही.
दिवसा बाराला घरी गेलो, जेवण केलं, पलंगावर झोपलो.
झोपलो.
रात तर दोघं बहिणींनी विचार केलेला आहे, रात्री बाराच्या टायमाला माझा खून करणार आहे.
हा हो.
मी घरी गेलो तर माझ्या बहिणी मला वाचू देणार नाही.
वाचू देणार नाही,
आज माझा खून झाल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही.
गुरुजी हसायला लागले.
हा
अज्ञान बुद्धिजीवाचा काळ.
काळ.
असं कुठं झालं का?
बरोबर.
असं कुठं ऐकलं का की बहिणी भावाचा खून करतील?
हो. करतील.
अरे तुला स्वप्न पडलं असेल, स्वप्नात बरबडला असेल, घरी जा रमेश.
हा
मुलाची शंका दूर झाली.
झाली.
मुलाने पाटी दप्तर हातात घेतलं आणि पुन्हा तो घरी आला.
घेतलं. घरी आला.
घरी आला, जेवण केलं, सायंकाळचा सातचा टाइम झाला.
हा झाला.
मग पुढे काय झालं?
काय झालं?
हो मुलगा झोपला बघा पलंगावर. रात्री बाराचा टाइम झाला, शुद्धी आली वडील बहिणीला. वडील बहीण बोल्या लहान बहिणीला, राणी काय झोप लागली तुला, आणि ग कुऱ्हाड दे ग हाताला. लहान बहिणीने विचार केला रे, कुऱ्हाड घेतली तिने हाताला रे हो. कुऱ्हाड देते वडील बहिणीला रे. वडील बहिणीने विचार केला रे हो, पदर तिने लपटवला कमरेला रे हो. कुऱ्हाड घेतली तिने हाताला रे. मुलगा झोपला होता पलंगाला रे हो. कुऱ्हाड मारे रमेश भावाला रे हो. कुऱ्हाड मारे रमेश भावाला, रमेश भावाचा खून तिने केला. मुलाचे प्रेत सांगतो तुम्हाला रे हो. धान्याची कणगी होती घराला, कणगी का केली एका बाजूला, हो गड्ड केलं तशा टायमाला, प्रेत पुरून दिले गड्ड्याला, कणगी ठेवून दिली जागेला. कणगी का दिली जागेला इकडे दिवस मान गुरुजी शाळेमध्ये काय केला? गुरुजी शाळेमध्ये तो गेला. न्याळून पाहता सर्व मुलाला, न्याळून पाहता सर्व मुलाला रमेश दिसत नाही. रात्री बाराच्या टायमाला दोघं बहिणीला शुद्धी आली.
शुद्धी आली.
वडील बहीण लहान बहिणीला म्हणते, का ताई तुला काय काल झोप लागली?
ताई लागली, झोपलेला आहे,
आपला दुश्मन झोपलेला आहे, लवकरात लवकर कुऱ्हाड दे.
दे.
एका वारात त्याचा खून करते.
खून करते.
लहान बहिणीने कुऱ्हाड घेतली, वडील बहिणीच्या हातात दिली.
घेतली, दिली,
वडील बहिणीने मागचा पुढचा विचार केला नाही.
नाही केला.
मुलगा गार झोपेत होता, पलंगावर झोपलेला होता.
होता, हा गेली.
त्या पलंगाजवळ गेली, कुठली दया मया न करताना कुऱ्हाड त्याच्या मानेत टाकली.
ना टाकली, तुकडे केले.
एक घाव दोन तुकडे केले, रक्त वाहायला लागलं.
हो.
दोघं बहिणी विचार करायला लागल्या, ताई आपण तर भावाचा खून केलेला आहे, हे जरी जन लोकांना माहिती पडलं तर आपण जेल खाण्यात बंद होणार, कायमच्या जेलमध्ये बंद राहणार.
हा हो. पडलं, होणार, हा
असं न करताना ही प्रेत कोणाला दिसायला.
नको.
घरात धान्याची कणगी होती, धान्य काढून एका बाजूला केलं, कणगी एका बाजूला केली, त्या ठिकाणी गड्ड केलं, ते प्रेत त्या गड्ड्यात पुरून दिलं आणि कणगी जाग्यावर.
होती, केलं, केली, केलं, पुरून दिलं, ठेवून दिली.
इकडे दिवस मान उगवला, सारे मुलं शाळेत गेले.
उगवला, गेले.
न्याळून पाहतात गुरुजी सारे मुलं दिसत होते, एकटा रमेश बाळ दिसत नव्हता.
हा तर रमेश नव्हता.
गुरुजी विचार करायला लागले, कालच्या दिवशी जे काही मुलाने सांगितलं न जाणे ते तर घडलं नाही.
हा सांगितलं, घडलं नाही.
मग गुरुजी फार तज्ञ आणि हुशार होते.
हुशार होते.
इतर कोणत्या मुलाला त्याच्या घरी न पाठवता गुरुजींनी काय केलं?
काय केलं?
छडी घेतली त्याने हाताला, चालून गेले त्याच्या घराला, बोलणं करे दोघे बहिणीला, रमेश शाळेत का नाही आला. कारण हातात स्वतः गुरुजींनी छडी घेतली, चालून त्याच्या घरी गेले.
हा घेतली, घरी गेले.
दरवाजा बंद होता.
बंद होता.
आवाज दिला गुरुजींनी, इमला आणि कमला दरवाजा उघडा, रमेश शाळेत आला नाही, आज तो लेट झालेला आहे, लवकर त्याला उठवा आणि शाळेत पाठवा.
हा हा पाठवा.
कसा शाळेत येईल होतो?
हो.
तो तर मेला गेला, त्याचं प्रेत पुरवल्या गेलं, तो कसा शाळेत येईल?
गेलं. हो.
तितक्यात त्या मुली गुरुजींना काय म्हणतात?
काय म्हणतात?
अहो गुरुजी, आज आमचा भाऊ घरी आलाच नाही, आम्ही सारखी वाट बघत आहे, रात्रभरच्या झोपलेल्या नाही आम्ही, आम्ही भावाची वाट बघत आहे.
हा. नाही. हो. नाही. हा.
तितक्यात गुरुजी रागवले, खोटं बोलतायत तुम्ही, स्वतः मी घरी रवाने केलं रमेश बाळाला आणि तुम्ही म्हणतात घरी आला नाही, खोटं बोलतायत.
हो. नाही. हो.
त्या मुलींच्या चेहऱ्याकडे गुरुजींनी पाहिलं, त्या मुलींचा चेहरा फार वेगळा दिसत होता.
बघितलं. हो.
गुरुजींना गोष्ट पटत नव्हती.
पटत नव्हती.
मग गुरुजींनी काय केलं?
काय केलं?
डोकं चालवलं.
हा.
हो गुरुजी घरामध्ये शिरले, हो न्याहाळून पाहता बघा पलंग, रक्ताचे बुंद दिसले त्यावरून समजून गेला हो गेला, रमेश बाळाला धोका झाला हो झाला. गुरुजी.